Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तर आपण आज बघणार आहोत आपला seventh lesson, energy flow in the ecosystem. Question answers कसे लिहायचे हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये पण तसं लिहिलेलं आहे. सो आज आपण बघणार आहोत याची exercise. Student, let's see the third question. Third एक्सरसाइजमधला third question आपण बघतो आहोत, गिव्ह रिझन, कारणे द्या. सगळ्यांना माहिती आहे, सायन्समधला हा महत्त्वाचा प्रश्न असतो. तर फर्स्ट क्वेश्चन काय आहे? Energy flow through an ecosystem is one way. जो एनर्जी फ्लो होत असतो इकोसिस्टीममधून तो वन वे आहे असं आपण का म्हणू शकतो? आता याचं काय करायचं आपल्याला, गिव्ह रिझनचं काय करायचं, इथे आन्सर व्यवस्थित सिस्टमॅटिकली लिहून घ्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. आता सगळ्यात पहिले आपण फूड चेन बघितलेली आहे. फूड चेनमध्ये काय होत असतं? Plants are producer. Okay, या जी सनलाईट आहे ती सनलाईटच्या मदतीने प्लांट्स काय करत असतात? फोटोसिंथेसिस प्रोसेस करत असतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. या प्रोसेसमध्ये काय करतात, ती थोडीशी सनलाईट ते काय करतात, स्टोअर करत असतात. ओके, थोडीशी सनलाईट स्टोअर केल्यानंतर ही जी सनलाईट आहे किंवा जी ही एनर्जी आहे, मग ही प्रोड्युसरकडून प्रायमरी कन्झ्युमरकडे, प्रायमरीकडून सेकंडरी, सेकंडरीकडून टर्शरी, अशा पद्धतीने ही एनर्जी फ्लो होत असते. आणि नंतर हे लास्टला, ॲट लास्टला जे डेड प्लांट्स आणि ॲनिमल्स आहे त्यांच्या जे डेड प्लांट्स आणि ॲनिमल्स आहेत ते काय करत असतात, ही जी एनर्जी आहे ती हीटच्या फॉर्ममध्ये काही प्रमाणामध्ये रिलीज करत असतात. मग इथे काय होत असतं, कुठल्याही प्रकारची जी एनर्जी आहे सूर्यापासून घेतलेली, जी आपण सोलार एनर्जी आपण परत सूर्याला परत करतो का? नाही करत. म्हणून याला म्हणतात one way process. Energy flow through an ecosystem is an one way process. आता हे काय करायचं आपल्याला शब्दांमध्ये उत्तरामध्ये मांडायचं आहे. मग फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही काय लिहू शकता? First point, that is so sun is ultimate sources, sun is ultimate किंवा मेन सोर्स ऑफ एनर्जी असं लिहिलं तरी चालेल. Sun is main source of energy, source of energy. सूर्य हा ऊर्जेचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत आहे. Okay, green plants produces food and store some amount of solar energy. Okay, and store some amount of solar energy. बघा किती सोप्या भाषेत मी तुम्हाला करून देते आहे. सूर्य मेन सोर्स आहे, त्यानंतर मग ग्रीन प्लांट काय करतात, green plant produces food and store some amount of solar energy. Then this energy is passes From first trophic level to second trophic level to third trophic level, passes through. So first पॉईंटमध्ये आपण sun is ultimate source of energy लिहिलं. Second, green plant produces food and store some amount of solar energy. Green plants पण थोडीशी स्टोअर करतात. त्यानंतर ही जी एनर्जी आहे, this energy passes through the first trophic level to the second trophic level and at last to decomposers. मग आता डिकम्पोजर्स काय करतात शेवटी? Decomposers release some amount of energy in the form of heat. बघा, डिकम्पोजर्स काय करतात? ही एनर्जी घेतात कुणाकडून? लास्ट जे सेकंडरी कन्झ्युमर, टर्शरी कन्झ्युमर्सकडून घेतात किंवा तुमचे जे ईगल आहे, ईगल किंवा मोठा जो लायन, टायगर, हे मृत्युमुखी पडतात, मरतात, म्हातारे होतात. मग त्यांना डिकम्पोजर्स, प्लांट्स आणि ॲनिमल्स काय करतात? त्या बॉडीचं डिकम्पोजिशन करतात, कुजवतात. आणि ह्या कुजवण्याच्या प्रोसेसमध्ये काय करतात हे decomposers? Some amount of energy is release in the form of heat. हीटच्या स्वरूपामध्ये थोडी एनर्जी ही बाहेर टाकली जात असते. आणि मग इथे काय होतं? In this process no energy is return to the sun. In this process no energy is return to sun, return back to sun. सूर्याला आपण परत एनर्जी परत देतोय का रे? सूर्यापासून घेतली, परत सूर्याला दिली का परत? नाही. Return back to sun. So it is one way process. म्हणून याला काय म्हणणार आहोत आपण? सो प्रश्न काय होता आपला? Energy flow through an ecosystem is an one way. So therefore, so लिहा किंवा देअरफोर लिहा, हेन्स लिहिलं तरी चालणार आहे, सगळ्यांचा अर्थ एकच आहे. ओके, देअरफोर प्रश्न लिहून काढा परत. प्रश्न काय आहे आपला? एनर्जी फ्लो थ्रू काय आहे? An ecosystem is one way, one way process. याला वन वे का म्हणतात समजलं? कारण पहिले सूर्यापासून एनर्जी मिळाली, सूर्यापासून मिळालेली एनर्जी वनस्पतींनी स्टोअर केली, वनस्पतींपासून मिळणारी जी एनर्जी आहे ती फर्स्ट ट्रॉपिकल लेवल, मग सेकंड ट्रॉपिकल, मग लास्ट डिकम्पोजरपर्यंत गेली. डिकम्पोजरने ते डिकम्पोजर्स करण्यासाठी थोडी हीट बाहेर टाकली. अशा पद्धती कुठलीही एनर्जी आपण सूर्याला परत केली नाही, म्हणून आपण काय म्हणणार, ही वन वे प्रोसेस आहे. छान सिस्टमॅटिक 5-6 पॉईंट करून दिलेले आहे, तुम्ही इझिली लिहू शकता. पहिला पॉईंट तर खूपच सिम्पल आहे, sun is main sources of energy. नंतर ग्रीन प्लांटचा पॉईंट लिहायचा, नंतर एनर्जीच पासे थ्रू फर्स्ट सगळ्या लेवलकडे जाते, मग डिकम्पोजर काय करतात, नंतर लास्ट पॉईंटमध्ये no return back, no energy is return back to the sun आणि देअरफॉर क्वेश्चन. सिम्पल. अशा पद्धतीने तुम्ही गिव्ह रिझनचं कितीही अवघड प्रश्न देऊ द्या, पण तुम्ही जर अशा छानपैकी प्रश्नाचा अर्थ समजून घ्याल आणि उत्तरं लिहाल तर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स सायन्समध्ये मिळणार. So student, next give reason तुमच्यासमोर आहे, equilibrium is necessary in the various bio geo chemical cycles. आता पहिले आपण काय करूया, प्रश्नाचा अर्थ समजून घेऊया.
प्रश्नाचा अर्थ समजल्यानंतर तुम्हाला मी उत्तर समजावून सांगते नेहमीप्रमाणे आणि मग ते कसं आपल्या सोप्या भाषेमध्ये लिहायचं ते पण तुम्हाला समजावून सांगत असते. ओके, मग आता इक्विलिब्रियम म्हणजे काय? बॅलन्स. इक्विलिब्रियम हा सायन्सचा शब्द आहे, ते आपल्याला साध्या भाषेमध्ये आपण काय म्हणतो? बॅलन्स आहे. Equilibrium is necessary in various biological cycle, geological cycle आणि केमिकल सायकल्स. बायोलॉजिकल म्हणजे तुमच्या प्लांट्स आणि ॲनिमल संदर्भात इक्विलिब्रियम बॅलन्स असणं गरजेचं आहे. जिओलॉजिकल वेगवेगळ्या जिओलॉजिकल सायकल आहे आणि केमिकल तुम्हाला माहितीच आहे. बायोलॉजिकल, जिओलॉजिकल आणि केमिकल सायकल्समध्ये बॅलन्स असणं का गरजेचं आहे? का गरजेचं आहे रे? कारण हे जर बॅलन्स नसणार तर इकोसिस्टीम काय येईल? धोक्यात येईल आणि इकोसिस्टीमचं बॅलन्स बिघडलं की सगळं बॅलन्स तुमचं बिघडणार आहे. म्हणून त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम असणं हे खूप गरजेचं आहे. मग आता नेचरमध्ये वेगवेगळ्या ह्या ज्या सायकल्स आहेत त्या सायमल्टेनियसली एक चालू आहे तर दुसरी बंद आहे का असं नाही आहे. कार्बन सायकल पण चालू आहे, नायट्रोजन सायकल पण चालू आहे, ऑक्सिजन सायकल पण चालू आहे. सायमल्टेनियसली ह्या सगळ्या सायकल काय असतात? चालू असतात. आणि मग त्या चालू आहे याचा अर्थ काय आहे? त्याच्यामध्ये इक्विलिब्रियम आहे. ओके, सो आपण फर्स्ट पॉईंटमध्ये आन्सर लिहिताना पहिले काय लिहिणार आहात? That is there is different biogeochemical cycles happens simultaneously in nature and there is equilibrium in that. कोणती सायकल रे? Different biogeochemical cycle. First point समजला सगळ्यांना? In nature different biogeochemical cycles run simultaneously and there is equilibrium in them. Okay, आता सेकंड पॉईंटमध्ये काय लिहिणार तुम्ही? आता ह्या वेगवेगळ्या सायकलमध्ये काय होत असतं? Inorganic substances get converted into organic substance and organic substances again come back to the nature. म्हणजे आता काय होत असतं, समजा इथे एक वनस्पती आहे, या वनस्पतीने काय केलं, वेगवेगळे जे न्यूट्रियंट्स आहे ते न्यूट्रियंट जमिनीकडून काय घेतले, शोषून घेतले. शोषून घेतल्यानंतर हे जे न्यूट्रियंट्स आहे ते काय गेले, पहिला जो तुमचा आहे ग्रास हॉपर, या ग्रास हॉपरकडे काही न्यूट्रियंट्स गेले, ग्रास हॉपरकडून कोणाकडे गेले, फ्रॉगकडे गेले, फ्रॉगकडून कोणाकडे गेले, तुमचे स्नेककडे गेले, स्नेककडून कोणाकडे गेले, तुमचे ईगलकडे गेले. असे हे न्यूट्रियंट्स काय झाले, पास पास होत गेले. आणि ईगल काय गेला, ईगल काय गेला, मरून गेला. मरून गेल्यानंतर डिकम्पोजर्सने काय केलं, त्याच्या बॉडीमधले जे इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस आहे, कोणते सबस्टन्स, इनऑर्गॅनिक जे सबस्टन्स आहे त्याचं काय केलं, ब्रेकडाऊन केलं आणि त्याचं ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये कन्व्हर्जन केलं. कशाचं, इनऑर्गॅनिक टू ऑर्गॅनिक कन्व्हर्जन केलं. आणि ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये कन्व्हर्जन झाल्यानंतर हे जे न्यूट्रियंट्स आहे परत जमिनीला मिळाले, परत त्याच्यात वनस्पती उगवल्या आणि ही सायकल ही अखंडपणे चालू असते. येते लक्षात तुमच्या? अशा पद्धतीने काय होत असतं, in this equilibrium, in this process तुम्ही लिहू शकतात, in this process the inorganic substances म्हणा किंवा कंपाऊंड्स म्हणा, inorganic compounds is converted into organic compounds. काय झालं? ज्या ईगल मेल्यानंतर त्याच्या बॉडीमधला इनऑर्गॅनिक कंपाऊंडचं ऑर्गॅनिक कंपाऊंडमध्ये कन्वर्ट झालं, इंटू ऑर्गॅनिक कंपाऊंड्स. आणि नंतर काय, परत ते नेचरकडे रिटर्न आले. And organic compounds and return back to nature, return back to the nature. आलं की नाही? येतं लक्षात सगळ्यांच्या? पहिल्या पॉईंटमध्ये काय लिहिणार की in nature there are different biogeochemical cycles run simultaneously and there is equilibrium. त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम असतं. त्यानंतर in this process inorganic compounds get converted into organic compound. In this organic compounds again come back to the nature. Okay, इथपर्यंत क्लिअर झालं असेल. आता पुढचा पॉईंट बघूया. आता थर्ड पॉईंटमध्ये आपण लिहिणार आहात की कोण इम्पॉर्टंट रोल प्ले करतं रे in this process, in this cycle, that is some bacteria and decomposers. काय लिहिलं? ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, ह्या सायकल्समध्ये some bacteria and decomposers play important role. याच्यामध्ये हे दोघं इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतात, डिकम्पोजर्स आणि बॅक्टेरिया. हां, ठीक आहे. आणि नेक्स्टमध्ये तुम्ही असं लिहा की if there is no balance in biogeochemical cycle, there is destroying of the ecosystem. Ecosystem destroy होईल, म्हणून त्याच्यात इक्विलिब्रियम असणं गरजेचं आहे. तुम्ही लास्टला तुमच्या मनाने लिहू शकतात, if there is imbalance. काय लिहिलं मी? If there is imbalance in biogeochemical cycle, त्याच्यामध्ये जर इम्बॅलन्स झालं तर काय होणार आहे? There is destroy, it destroys the ecosystem. इकोसिस्टीमला ते काय होणार आहे? डिस्ट्रॉईज करणार आहे. And it is very harmful to all of us. आणि ते आपल्या सगळ्यासाठी हानिकारक असणार आहे. म्हणून हेन्स किंवा देअरफोर, प्रश्न लिहून काढायचा परत. देअरफोर काय क्वेश्चन आहे तुमचा? Therefore equilibrium is necessary in the various biogeochemical cycle. हे लिहून काढायचं आहे. इथे लक्षात सगळ्यांच्या? किती सिम्पल क्वेश्चन होता की इक्विलिब्रियम का गरजेचं आहे, बॅलन्स का गरजेचं आहे या सगळ्या सायकल्समध्ये, बायो सायकल, जिओ सायकल आणि केमिकल सायकलमध्ये. मग तुम्ही पहिल्या याच्यामध्ये लिहा, if in nature different biogeochemical cycle occur simultaneously, एका खटीच होत असतात त्या, अँड there is equilibrium, त्यांच्यामध्ये इक्विलिब्रियम असते, एका खटी घडतात म्हणजे त्यांच्यामध्ये बॅलन्स आहे. In this process, inorganic compound get converted into organic compound and organic compound return back to the nature. Inorganicचं ऑर्गॅनिकमध्ये conversion होतं आणि परत ते नेचरकडे. मग आता तुम्ही लक्षात कसं करणार? पहिल्या पॉईंटमध्ये सायमल्टेनियसली एवढा शब्द लक्षात ठेवायचा. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय करायचं? Inorganic to organic and organic to the nature, हे तीनच शब्द लक्षात ठेवायचे आणि त्याच्यावरून वाक्य तयार करा तुम्ही. That is, in this process inorganic substance get converted into organic compound and return back to the nature. तुमच्या मनाने वाक्य तयार करायचं. पुढच्या याच्यामध्ये बॅक्टेरिया आणि डिकम्पोजर्स प्ले इम्पॉर्टंट रोल. मग काय लक्षात ठेवायचं? Bacteria, decomposers Important role. हे तीन शब्द लक्षात ठेवायचे, त्याच्यावरून तुम्ही वाक्य तयार करू शकतात. आणि इम्बॅलन्स असल्यानंतर काय होणार आहे? तुमची इकोसिस्टीम डिस्ट्रॉय होणार आहे. मग imbalance, destroy, ecosystem. Okay, destroy शब्द लक्षात ठेवा, याच्यावरून तुम्ही वाक्य तयार करू शकतात. ओके, आणि देअरफोर प्रश्न परत लिहून काढायचा आहे. सिम्पल आहे, फक्त छोटे छोटे शब्द लक्षात ठेवा. या शब्दांवरून तुम्ही वाक्य तयार करू शकतात आणि उत्तरसुद्धा लक्षात ठेवू शकतात. आणि अशा पद्धतीने तुम्ही गिव्ह रिझनचा आन्सर हे लिहू शकता. Okay, let see the last give reason. This is third give reason. See, तुमचं थर्ड गिव्ह रिझन आहे flow of nutrient through an ecosystem is cyclic. आपण बऱ्याचदा ह्या प्रश्नाचं उत्तर बघितलं आहे की जे न्यूट्रियंट्स आहे ते सायक्लिक मॅनरने कशा पद्धतीने फ्लो होत असतात. आता मी तुम्हाला फूड चेन पण समजावून सांगितली आहे की ह्या फूड चेनमध्ये तुम्ही बघू शकतात की इथे डायग्रॅम दाखवा फूड चेनची, की जे प्रोड्युसर्स असतात ते प्रोड्युसर्स म्हणजे काय करतात? प्रोड्युसर्स म्हणजे तुमचे जे वनस्पती असतात ते सूर्याकडून सूर्यप्रकाश घेतात, हवेकडून कार्बन डायऑक्साईड घेतात, मातीकडून न्यूट्रियंट्स वगैरे घेत असतात आणि स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. या प्रोसेसमध्ये काय होत असतात? इनऑर्गॅनिक सबस्टन्स हे ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये कन्व्हर्जन होत असतं. मग हे जे प्लांट्स आहेत ते प्लांट्स जे तयार झालेले जे अन्न आहे ते जी एनर्जी आहे ती फ्लो कुठे होते मग? तुमचे प्रायमरी कन्झ्युमर्स म्हणजे हरिण वगैरे जे आहेत, जे गवत खाणारे, त्यांच्याकडे ती एनर्जी फ्लो होते. मग ती फ्लो होऊन कोणाकडे जाते? सेकंडरी कन्झ्युमरकडे जात असते. आणि सेकंडरी कन्झ्युमर म्हणजे तुमचा टायगर लायन आहे किंवा तुमचे हायेस्ट कन्झ्युमर आहे टायगर लायन किंवा ईगल आहे. हे खाल्ल्यानंतर यांना कोणी खात नाही, यांना कोणी खात नाही, हे म्हातारे होतात आणि हे मरून जातात. मग त्यांच्यामधलं जी एनर्जी आहे ते डिकम्पोजिशन बॅक्टेरिया जे असतात ते डिकम्पोजिशन घडून आणतात त्यांच्या बॉडीवरती आणि त्यांच्या बॉडीमधले इनऑर्गॅनिक सबस्टन्सचं परत ऑर्गॅनिक सबस्टन्समध्ये रूपांतर करतात आणि ते ऑर्गॅनिक सबस्टन्स परत जमिनीला मिळतात, परत त्याच्यात वनस्पती उगवतात. म्हणजे हे काय आहे? पूर्ण सायक्लिक प्रोसेस आहे. हे आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर इथे समजवायचं आहे. आपण आपल्या मनाने काही पण ह्या प्रश्नाचं उत्तर छानपैकी मनाने लिहू शकता. सगळ्यात पहिले वनस्पतींविषयी लिहा, प्लांट्स there producers. मी तुम्हाला जे पहिलं वाक्य सांगितले, वनस्पती त्यांचं अन्न तयार कसं करतात, मग तुम्ही लिहा प्लांट्स किंवा प्रोड्युसर्स. ओके, प्लांट्स. ओके, काय लिहिलं मी? Plant produces their food by taking CO2 from atmosphere, nutrient mineral from the soil with the help of sunlight, chlorophyll pigment and by the process of photosynthesis they prepare their food. Okay, किंवा प्रोड्युसेस their food. हां, मग इथे अजून आपण काय शब्द ॲड करू शकतो बघा. Plants produces their food by taking CO2 from atmosphere, nutrients, mineral from the soil and with the help of sunlight and chlorophyll pigment they prepare. हां, इथे एक शब्द ॲड करा, they prepare food by the process of photosynthesis. Okay, first point तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल, वनस्पती फोटोसिंथेसिस प्रोसेस कसं करतात पूर्ण डिटेलमध्ये पहिल्या पॉईंटमध्ये लिहून टाकायचं. दुसऱ्या पॉईंटमध्ये लिहायचं, in this process some inorganic substances get converted into organic substances. Okay, in this process Okay, पहिलं फोटोसिंथेसिस प्रोसेस, पहिला पॉईंट कसा लक्षात ठेवायचा? पूर्ण फक्त फोटोसिंथेसिस प्रोसेस डिटेलमध्ये लिहायची. दुसऱ्या पॉईंटमध्ये काय लिहायचं? इनऑर्गॅनिक टू ऑर्गॅनिक झालं. दुसऱ्या एवढे तीनच शब्द लक्षात ठेवायचे, त्याच्यावरून वाक्य तयार करायचे. ठीक आहे, let's see the third point. So पुढची स्टेप काय आहे? मग हे जे फूड आहे प्रोड्युसरला कोण खातं? तुमचं हर्बिओरस खातात. हर्बिओरसला कोण खातं? कार्निव्होरस. म्हणजे एका ट्रॉपिकल लेवलकडून पुढच्या ट्रॉपिकल लेवलकडे काय होतं? एनर्जीचा फ्लो होत आहे. किंवा आपण हे वेगळ्या पद्धतीने कसं लिहू शकतात? That is, there is energy flow from producers to primary consumers and from primary consumers to secondary consumers, secondary consumers to शेवटी काय असतं? डिकम्पोजर्स. डिकम्पोजर्स. अशा पद्धतीने काय होत असतो? हा एनर्जी फ्लो होत असतो. ओके, आणि शेवटी डिकम्पोजर्स आणि बॅक्टेरिया काय करत असतात? Again they convert dead plants and animals, they convert inorganic substance of their body into organic substance. After death of, कोणाची डेथ झाली? प्रोड्युसर्स आणि डिकम्पोजर्स सगळ्यांची डेथ झाली. After death of producers and consumers, primary consumer, secondary consumer सगळ्यांची डेथ झाली किंवा प्लांट्स अँड ॲनिमलची डेथ झाली असं समजूया. सगळ्यात पहिले फोटोसिंथेसिस विषयी लिहिलं, पहिला पॉईंट झालं. दुसरं इनऑर्गॅनिक टू ऑर्गॅनिक, दुसरं सेकंड पॉईंट झाला. तिसऱ्या याच्यामध्ये एनर्जी फ्लो कशापासून होतो? एनर्जी फ्लो लक्षात ठेवायचा, producer to primary consumer, primary to secondary, secondary to decomposer. चौथ्या पॉईंटमध्ये डिकम्पोजरचं सगळं काम लिहायचं आहे. हां, डिकम्पोजरचं डिटेलमध्ये लिहायचं आहे. After the death of producer and consumer, they undergo the process of decomposition by decomposers and bacteria. They convert, डिटेलमध्ये लिहा, डिकम्पोजर विषयी लिहायचं आहे. They convert through an ecosystem is cyclic. मग शेवटी लिहून शकता. हां, आता मी हा खालचं लिहित नाही, ते तुम्ही लिहून टाका. देअरफोर, प्रश्न जसाच तसा परत ही रेष नाही मारायची तुम्ही, तसाच तसा प्रश्न लिहायचा. Therefore the flow of nutrients through an ecosystem is a cyclic. तुम्ही लिहू शकतात. काय, सगळ्यात पहिले फोटोसिंथेसिसचं काम लिहा, नंतर इनऑर्गॅनिक टू ऑर्गॅनिक, नंतर एनर्जी फ्लो कुठून कुठे होत असतो, नंतर प्रोड्युसर डिकम्पोजर विषयी डिटेल लिहा. डिकम्पोजर विषयी इथे सगळ्यात महत्त्वाचं आहे. After death of producer and consumer, they undergo the process of decomposition by decomposers and bacteria. They converts inorganic substance of dead plants and animal into organic substance and return back to the soil. Okay, परत ते न्यूट्रिएंट सॉइलला मिळतात, त्या सॉइलमध्ये परत प्रोड्युसर्स तयार होत असतात. तुम्ही परत अजून एक ओळ वाढवू शकतात. And soil again produces, and soil Produces plants, soil produces plant हे लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. अँड देअरफोर क्वेश्चन, म्हणून हे न्यूट्रियंटचा फ्लो काय झाला? सायक्लिक मॅनरने झाला. हां, producers to primary consumer, to the secondary consumer, to the decomposer आणि अगेन तुमच्या मातीला येऊन मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने सगळे गिव्ह रिझन आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे आणि कसं उत्तर लिहायचं हे डिटेलमध्ये तुम्हाला छानपैकी समजावून सांगितलं आहे. भरभरून तुम्ही उत्तरं लिहू शकतात, फक्त तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. तुम्ही म्हणतात की गाईडमध्ये एवढी अवघड भाषा आहे, नोट्समध्ये एवढी अवघड भाषा आहे. तुमचं जर टॉपिक क्लिअर असेल तर तुम्ही कुठलीही अवघड भाषा सायन्सच्या भाषेमध्ये कन्वर्ट करू शकतात आणि छान उत्तरं तुम्ही इथे लिहू शकतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबते मी. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या पुढच्या प्रश्नांसह. आता मी थांबते. Bye everyone.